गर्भधारणेच्या दुसऱ्या महिन्यात आईने अशा कोणत्या गोष्टी खायला हव्यात जेणेकरून बाळाची वाढ योग्य आणि छान होईल? जे कोणी चॅनलवर नवीन आहेत त्यांचं खूप मनापासून स्वागत आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की जाऊन सबस्क्राईब करा. आणि हो, आरोग्यसखीचा 9 महिने बाळाच्या जगातलं पहिलं पाऊल या खास मालिकेत तुमचं मनापासून स्वागत. आता आपण पोचलो आहोत दुसऱ्या महिन्यात. याच टप्प्यावर बाळाचा चेहरा, हातपाय, हृदयाचा ठोका हे सगळं तयार होऊ लागतं आणि त्यामुळे आईचा आहार फारच महत्त्वाचा होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दुसऱ्या महिन्यात बाळामध्ये काय काय बदल होतात, तसंच आईने कोणती पोषणद्रव्ये घेतली पाहिजेत आणि काय काय खायला हवं आणि काय टाळायला हवं. त्यानंतर दिवसाचं संपूर्ण आहार नियोजन कसं असावं, त्याचबरोबर घरगुती उपाय आणि खास टिप्स. दुसऱ्या महिन्यात बाळाच्या मेंदूची प्राथमिक जाळी तयार होते. हात, पाय, कान, डोळ्यांची रचनाही सुरू होते. बाळाचं हृदय धडधडायला लागतं. नखं, हाडं, मज्जासंस्था म्हणजे नर्वस सिस्टम ह्या विकसित होऊ लागतात. म्हणूनच protein, iron, folic acid, calcium, omega 3, vitamins हे सर्व महत्त्वाचे पोषक तत्व लागतात. आता मुख्य पोषक तत्व आणि त्याचे स्रोत कोणते आहेत, चला तर ते बघूया. पहिलं म्हणजे फॉलिक ॲसिड. फॉलिक ॲसिड हे मेंदू व मज्जासंस्थेसाठी उपयुक्त असतं. मग हे फॉलिक ॲसिड कशा कशामध्ये असतं, ते म्हणजे पालक, शेंगदाणे, राजमा, मूगडाळ, संत्री आणि हो, डॉक्टरांनी दिलेली फॉलिक ॲसिड ही गोळी नित्यनियमाने रोज घ्यायला हवी. आता पेशी आणि अवयवांच्या विकासासाठी कोणती गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे, ते म्हणजे प्रोटीन. मग प्रोटीन कशा कशामधून मिळतं? अंडी, दूध, दही, पनीर, सोयाबीन, टोफू, हरभरा, मसूर, चिकन किंवा फिश नॉनव्हेज महिलांसाठी. यामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं. सो या सगळ्या गोष्टी तुमच्या डाएटमध्ये नक्की ॲड करा. आता रक्तवाढीसाठी आणि थकवा टाळण्यासाठी आयर्न हे खूप महत्त्वाचं असतं. हे सगळे पॉईंट्स तुम्ही लिहूनही घेऊ शकता. ओके, हे तुमचं डाएट एका व्यवस्थित एका चार्टवर लिहून घ्या आणि ते डे बाय डे फॉलो करायला विसरू नका. याचा फायदा नक्कीच होईल. मी माझ्या पर्सनल अनुभवावरून सांगते. मी माझ्या स्वतःसाठी छान असा चार्ट, डाएट चार्ट तयार केलेला आहे आणि त्यानुसारच मी व्यवस्थित माझं डाएट फॉलो करते. सो त्याचा फायदाही होतो.
आणि आपण परिणाम तर पुढे पाहणारच आहोत. चला तर मग रक्तवाढीसाठी आणि थकवा टाळण्यासाठी आयर्न खूप महत्त्वाचं असतं. मग हे आयर्न कशामधून मिळतं? खजूर, चुकंदर म्हणजेच बीटरूट, माठ, पालक, अननस, संत्री. अननस आणि संत्रीमध्ये आयर्न शोषण वाढवतात. तसंच गूळ आणि तीळ हे एक घरगुती उपाय आहे, यामध्ये पण आयर्न खूप भरपूर प्रमाणात असतं, सो तेही घ्यायला विसरू नका. आता बाळाची हाडं आणि आईचं शरीर मजबूत ठेवण्यासाठी कॅल्शियमची गरज असते, हे तर तुम्ही बऱ्याचदा ऐकलं असेल. तर आता कॅल्शियम कशा कशातून मिळतं? ते म्हणजे दूध, ताक, अंजीर, तीळ, बदाम, रागी म्हणजे नाचणी हे सगळ्यात उत्तम घरगुती पर्याय आहेत. आता गरोदरपणात जी मळमळ आपल्याला होत असते, सो ती कमी करण्यासाठी व्हिटॅमिन B6ची गरज असते. आता हे व्हिटॅमिन B6 कशामध्ये मिळतं? तर ते म्हणजे केळी, बटाटे म्हणजे बटाटे सूप स्वरूपात तुम्ही घेऊ शकता, त्यानंतर ओट्स, साबुदाणा या सगळ्या गोष्टींमध्ये व्हिटॅमिन B6 आढळून येतं. सो ते तुमच्या डाएटमध्ये नक्की सामील करा. आता बाळाच्या मेंदूच्या विकासासाठी कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत? तर ते म्हणजे ओमेगा 3, अक्रोड, जवसबी म्हणजे फ्लॅक्सीड्स, त्यानंतर फिशमध्ये सॅल्मन फिश, सरडाईन फिश, त्यानंतर हे नॉनव्हेज महिलांसाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे ओमेगा 3, अक्रोड आणि जवसबी हे इझिली अवेलेबल असतं, कोणत्याही आपल्या लोकल मार्केटमध्ये सुद्धा अवेलेबल असतं. सो ते नक्की नक्की ॲड करा. आता आपण बघूया की आईच्या गरोदरपणात दिवसाचं संपूर्ण आहार नियोजन कसं असावं, हे सुद्धा नोट डाऊन करायला विसरू नका. प्रॉपर ह्याचा एक चार्ट बनवून ठेवा आणि त्यानुसार ते फॉलो करा. सकाळी कोमट पाणी प्लस लिंबू घ्यावं, 5 बदाम, एक अक्रोड आणि एक छोटासा फळाचा तुकडा, केळं, पेरू, सफरचंद काहीही घ्या. नाश्त्यामध्ये मूगडाळ खिचडी घ्या, उपमा, पोहे, शेंगदाण्यांसहही पोहे चालतील. एक उकडलेलं अंड जर खात असाल तर, प्लस एखादं टोस्ट, दूध किंवा सूप. त्यानंतर दुपारच्या जेवणात डाळ भात किंवा आमटी भात, एक पालेभाजी, पालक, मेथी कोणतीही, एक कोशिंबीर प्लस एक हलका फुलका फुलका, ताक कॅल्शियमसाठी. त्यानंतर दुपारी किंवा संध्याकाळी छोटी मोठी भूक लागते, त्यासाठी निंबू पाणी किंवा नारळ पाणी, ओट्स किंवा साबुदाणा खिचडी, घरचा एखादा लाडू गुळाचा तिळाचा बनवलेला. मळमळ होत असेल तर सूप, टोस्ट, खिचडी हे चांगलं. तसंच आता रात्रीचं जेवण हलकं जेवण ठेवायचं रात्रीचं, जसं की मूग डाळ खिचडी प्लस थोडंसं दही, सूप, नाचणीची भाकरी प्लस भाजी, हे मी फॉलो करते हो. आता झोपण्यापूर्वी कोमट दूध, हलकंसं हळद वगैरे टाकून घेतली तरी चालेल. जर खूप तहान लागत असेल तर पाणी कमी करू नका, पाणी भरपूर प्या.
आता काय टाळायला हवं या गोष्टी बघूयात. तर कच्चं मांस, अर्धपक्क शिजलेलं अंड, त्यानंतर दूध, चीज म्हणजे पॉश्चराइज दूध, चीज, जास्त मसालेदार पदार्थ, ऑइलयुक्त अन्न, बाहेरचं आणि स्ट्रीट फूड. त्यानंतर चहा, कॉफी हे थोडं मर्यादित ठेवा. चहा, कॉफी बऱ्याच लोकांना आवडते, सो ते आपल्याला अवॉइड करता येत नाही because ती सवय लागलेली असते. बट वन टाईम तरी तुम्ही स्किप करा, वन टाईमच घ्यायला प्रिफर करा. कच्ची पपई टाळा, कच्चं पायनॅपल टाळायचं त्यानंतर, कारण हे गर्भाशयावर परिणाम करू शकतं त्यामुळे. आता चला काही खास टिप्स बघूया, जसं की उलटी आणि मळमळ कमी करण्यासाठी तर सकाळी उठल्या उठल्या एक खारी बिस्किट खावं, त्यानंतर आल्याचा काढा किंवा आलं प्लस मध असा, लिंबू पाणी थोडंसं साखर मीठ घातलेलं. आणि हो, भूक लागत नसेल तर दिवसातून 5-6 वेळा थोडं थोडं करून खावं. पचनासाठी घरगुती सूप, गाजर, भोपळा, टोमॅटो या सगळ्या गोष्टी घ्याव्या. कोरडेपणा आणि बद्धकोष्ठता जर होत असेल तर साखर प्लस तुपासोबत थोडासा गूळ वगैरे घ्यावा. पाणी भरपूर प्यावं, पालेभाज्या खाव्या, फायबरयुक्त अन्न खावं. आहार म्हणजे केवळ पोट भरवणं नाही, आता तुमचं खाणं म्हणजे बाळासाठी पोषण आहे. त्यामुळे सजग व्हा, पण घाबरू नका. सगळ्या आईचं शरीर वेगवेगळं असतं. तुमचं जे योग्य वाटतं, जे डॉक्टरांनी तुम्हाला सजेस्ट केलेलं आहे, सो तेच करा. वेगळं काही करायला अचानक जायचं नाही, because आपल्या बॉडीला ती सवय लागलेली असते आणि अचानक रुटीन बदललं तर काहीतरी त्रास होऊ शकतो. म्हणून दुसऱ्या महिन्याचं हे पोषण बाळाला मजबूत आणि आईला सशक्त बनवतं. याच पायावर पुढचे महिने आधारलेले असतात. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.